आता मी दोघी जातोय नेरूळला आणि टीम तयारी करते, थोडं मेकअप करते. चला आता निघते. ह्याच्या अगोदर जायला पाहिजे होतं, टिनूमुळे लेट झाला.
आता की अंधार काय पण मला नाव नको सांगू. मम्मीमुळे लेट झालं. जेवण बिवण बनवत बस.
हां, जयचा टिफिन बनवत होते.
फॅन बंद कर, फॅनचा आवाज येणार.
माझी तयारी झाली. टिनूचं कसं,
ये वास बघ.
अरे कसं वास येणार ते, सारखं सारखं आपण यूज करतो ना, धुवत तर नाही आपण. माझी तयारी झाली, आता आम्ही निघतोय. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आता आम्ही ना दोघी जणी मायलेकी चाललोय नेरूळला. टिनूच्या मित्राचं लग्न आहे. हां, टिनूच्या ना मित्राचं लग्न आहे आंध्र प्रदेशला, तिकडे तिला जायचं आहे लग्नाला. तिला ना कांजीवरम साडी घ्यायची आहे. तिला बोलली ऑनलाईनच मागव, मला तुझ्यावर फिरायला कंटाळा येतो. तिला ना 10 दुकानं फिरली तरी काय पसंत येत नाही, म्हणून मला आवडत नाही तिच्यावर शॉपिंग करायला. ती बोलली नको, आधी पहिला आपण ना नेरूळला जाऊन बघूया, नाहीच भेटले मग आपण ऑनलाईन मागूया. चहा पिते जरा आणि निघते.
मधले प्रवासी ते देखील एका कंपनीचं हेलिकॉप्टर होतं जे हैदराबादला निघालेलं होतं.
बातम्या बघ.
मात्र हा आज जो अपघात झाला त्या अपघातामध्ये जे पायलट आणि एक इंजिनियर होते असे तिघे जण.
रबर पण मॅचिंग लावला नाही. इकडे इकडे कर, इकडे इकडे. हां दाखव अशी. हां मॅचिंग रबर टीम नेहमी आणते ती. चल, मला काय साड्या नाही घ्यायच्यात, मला फक्त रेडीमेडला ब्लाऊज घ्यायच्यात, म्हणून दोन मी बॅगेतनं साड्या घेतल्या. जे नीट लॉक बिक लाव आणि जातो. म्हणजे चप्पल कधीच भेटत नाही. लाईट चालू त्याने अजून. चल लवकरच निघायला पाहिजे होतं.
मम्मी तू लय लेट केलंस हं?
मला लेट झालं का तुझ्यामुळे झालं?
तुझ्यामुळे.
रिक्षानेच जाणार, समोर जायला पाहिजे.
ह्याच्यावरती विहिरीच्या बाजूने काढलं.
कुठे?
विहिरीच्या बाजूने.
हां नाही, हां मग मला बसून दे.
ईस्टला.
ते बस झालं. टिनू ते फुगा घे. तिथे नाव नाही आलं दुकानाचं.
तुझा घे बोललं तर त्यांनी ते वाजवून दाखवलं.
हे वाजून दाखवतं टिनूला. कुठे जायचं टिनू सांगा ते पहिला. आम्ही ना अधूनमधून येतो नेरूळला शॉपिंगला. इकडे ना खूप दुकान आहेत कपड्याची, चप्पलची, ज्वेलरी, कॉस्मेटिक, इलेक्ट्रॉनिक वस्तू, मोठमोठे शोरूम आहेत, मॉल आहेत. A to Z वस्तू इकडे मिळतात. ते साचीमध्ये अगोदर आम्ही 2 साड्या इथून नेल्या आहेत गेल्या वर्षी. पुन्हा चाललो आहे. कांजीवरम साडी घ्यायची टिनूला, मस्त लागत ड्रेस. इकडे आम्हाला काय साड्या पसंत नाही आल्या, तर आम्ही त्या साईडला चाललो आहे. इकडे पण बघितलं, इकडे नाहीत कांजीवरम तिला हव्या होत्या तशा. या दुकानात आता चाललो आहे तिकडे. टिनू बोलते इकडे काय नाही. साचीमध्ये गेलो पण तिथे तिला काय पसंत नाही आलं. 1-2 साड्या होत्या त्या पण खूपच महाग होत्या. आणि इकडच्या 4-5 दुकानात आम्ही फिरलो, तिथे साड्याच नव्हत्या जास्त. कांजीवरम 1-2 1-2 होत्या, तिला काय त्या आवडल्या नाही. ती बोलली चल मम्मी बाकी मला काय घ्यायचं नाही, फक्त एकच साडीच घ्यायची होती कांजीवरम. तर आता आपण घरी जाऊया, मग ऑनलाईन मी मागवेन. आता इथे आलो आहे मयक स्वीट अँड स्नॅक्समध्ये. इथे आम्ही नेहमी आलो ना नेरूळला, तर इथे काही ना काही खाऊनच जातो. आणि कचोरी टिनू आणायला चालले.
चल मम्मी ये.
बसायलाच नाही इथे, मला बसून नाही आवडतं खायला.
ना आता नाही तरी ये, आता काय नाही. ये कुठून पण.
काय आणलं? दही कचोरी. हा मग पण व्हायला.
त्या चटणीमध्ये दम नाही.
थोडी खास ना, दही पण आंबट आहे. केवढी गर्दी आहे बघा. सँडविच बनवायला अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागला. खा आता तू, चल बघू. गरम आहे.
गरम आहे, थांब थांब.
आम्ही रस्ता क्रॉस करून ना तिथून इकडे आलो. इथे काय तिला ना साड्या काय आवडल्या नाहीत. आता आम्ही चाललो आहे घरी. सनसेट झाला आहे, त्यामुळे ढग बघ कसे ऑरेंज कलरचे दिसत आहेत.
खूप जास्त गरम आहे.
नेरूळ येऊन आम्हाला काय भेटलंच नाही, म्हणजे साडी पण नाही भेटली आणि रेडीमेड ब्लाऊज पण नाही. मॅचिंग होता ब्लाऊज म्हणून नाही घेतला मी. आता चाललो आम्ही रिक्षा पकडून घरी. हाय, आम्ही त्या दिवशी तुम्हाला सांगितलं ना साडी आणायला गेलेलो ना, झाले 5-6 दिवसापूर्वी. तर तिथे आम्हाला काही साडी पसंत नाही आली आणि तिथे आम्ही काही शूट केलं नाही, मूडच हाफ झाला आमचा. त्यांना चिनूच्या मित्राचं लग्न आहे, है ना? हां,
मित्राचं म्हणजे कलीग.
हां, तर त्याच्यासाठी तिला ना कोण होते साऊथ इंडियन? सांग ना.
साऊथ इंडियन.
हां, तर तिला तसं लुक करायचं, कांजीवरम साडी घ्यायची तिथून गेलेली, पण ती साडी तिला पसंत पण नाही आल्या आणि ज्या पसंत आल्या त्या खूपच महाग होत्या.
कांजीवरम साडी घ्यायची होती आम्हाला.
मग तिने ना ऑनलाईन मागवली, खूप छान आहे, आवडली आम्हाला. हे बघा, दाखवते तुम्ही ओपन करून.
बघा. छान आहे, कलर पण छान आहे. कोणता कलर आहे टिनू हा?
पर्पल सारखं.
हां, वेगळा कलर आहे, म्हणजे काय आम्हाला कळत नाही कोणता कलर आहे तो. हां, पल्लू आहे नाही, ही साडी आहे ना?
नाही, पल्लूच आहे तो. आणि हा ब्लाऊज आहे.
हां, मग साडी कशी आहे?
तशीच आहे सेम, त्यांच्या अशाच असतात.
हां हां, हे बघा अशी साडी आहे.
बारीक बारीक डिझाईन असते त्यांच्या साडीवर.
हां, आणि ह्या हा ब्लाऊज आहे. मस्त साडी आहे. खोलून दाखव पूर्ण उभी करून. हां,
आणि इथे हा पल्लू आहे.
हा बघा पल्लू मस्त आहे. पल्लू दाखव टाकूनच. लाईट लावती ना ती, मग ती लाईटीचा उजेड नाही पडत आहे. हां, आता मस्त दिसतं.
असं आहे.
अरे मस्त चमकते.
शायनी आहे, अशीच पाहिजे होते. आणि त्यांच्या अशाच असतात, शायनीच असतात आणि बारीक बारीक डिझाईन असते.
आणि हा बघ हा ब्लाऊज पीस. ती काय बोलते की मी नाही शिवणार आहे तो, तू शिव मम्मी, कारण तिला ना तिने ते तिला डार्क पाहिजे.
हां, ब्लाऊज पीस नाही शिवणार आहे. थोडं डार्क पाहिजे मला ब्लाऊज.
हे बघ, इथे मस्त आहे, जवळून दाखवतो मला. हां, आणि आवडली.
हो, ह्याच्यात खूप कलर होते पण मला हाच कलर आवडला, थोडा वेगळा आहे म्हणून.
हां,
उंचीला पण एकदम मस्त आहे.
हा उंचीला पण दाखव.
हे काय, माझी 5'8" आहे हाईट, तरी
थांबा. हां, टिनूची उंची ना 5'8" आहे.
पण ती एकदम
हां, मोस्टली ना साड्या तिला ना उंचीला कमी पडतात, पण ही ना साडी बरोबर उंचीला झाली.
मस्त.
साडी छान आहे, आवडली. आणि याची प्राईज आणि याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. खूप छान आहे, स्क्रीनवर पण दाखवेन.
हो, मिंत्रावरून मागवली.
खूप छान आहे. मला पण मिंत्रावरून मागवली. तर मी आता बघते, मी पण बोलते, थांब जरा. हा धागा का आता मी पण सांगते. ती मी हा ब्लाऊज ना मी शिवणार आहे, तर टिनू बोलते मला ना डार्क पाहिजे.
हो,
अरे हे काय मग, हे आणि हे काय दोन.
ते आतली साईड आहे ग.
आणि ही बोलते याच्या शेतात डार्क ब्लाऊज मी शिवणार स्लीवलेस. मग मी बोलले चालेल, मग मी शिवेन. ती काय एक दोन वेळाच नेसते.
एकदा
मग मला ते बघा पण दाखवते. टिनूना नंतर ब्लाऊज शिवून आणि तुम्हाला मग साडी नेसून दाखवूया. मस्त आहे, स्वस्त मस्त. ती खूप महाग सांगते, 5,000 7,000, एवढ्या होत्या पण नाही त्या किमतीला.
आणि टिनूने महाबळेश्वरून नाही तेळी कंदी पेढे 2 बॉक्स आणला. आणि हे पान चॉकलेट आम्ही गेलो महाबळेश्वरला पण घेऊन आलेलो चॉकलेट पान. छान असं खूप पॅकेट आणले, शेजारी बिजाऱ्यांना वाटलेले.
तेव्हा तर आपण किती पॅकेट आणलेले?
आणि ते काय आणलं आणि काय आणलं तू?
10-12 पॅकेट आणले. आणि मोहितो सिरप.
हां, मोहितो सिरप आणलं. मागच्या वेळेस मोहितो सिरप आम्ही घेतला नव्हता, त्या टायमाला घेतला आहे बघा. मित्र मैत्रिणींना टीमने वाटलं आहे बघा सगळ्यांना.
12 पॅकेट घेतलेले.
होय होय, हा व्हिडिओ महाबळेश्वरचा जाऊन बघा. आणि कंदी पेढे ना मला आवडतात. हे बघा,
साताऱ्याचे कंदी.
हां, साताऱ्याचे कंदी पेढे.
दे माझं.
मस्त लागतात. मला कंदी पेढे खूप आवडतात.